शौर्या, चालू तू करशील आज पटकन. दीदीचा आणि तुझा होता. हे तर सर्व गिफ्ट मलाच आले तर.
जेवा जेवा मॅडम.
मी तर गेस करू शकते.
नाही, सांगायचं नाही.
खूप छान वाटलं. सर्वांनी वाढदिवसाच्या आर्या शौर्याला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि वाढदिवस पण खूप छान पार पडला. तुम्ही बड्डेचा ब्लॉग जर पाहिला नसेल तर बड्डेचा ब्लॉग पहा. आणि आज आर्या शौर्याला बड्डेसाठी किती गिफ्ट आले आणि कोणी काय गिफ्ट दिलं ते पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे आर्या.
मी ऐश्वर्या आणि काल आमचा बर्थडे होता, मग आम्हाला इतके सारे गिफ्ट भेटले.
कोणाचा आमचा बर्थडे होता?
दीदीचा, माझा.
दीदीचा आणि तुझा होता. हे तर सर्व गिफ्ट मलाच आले.
हे बेटा, हे
चला, आता आर्या शौर्याचा काल बर्थडे झालेला, तर आर्या शौर्याला खूप सारे गिफ्ट आले, तर पाहूया कोणी काय गिफ्ट दिले.
मॅमने खूप भारी गिफ्ट दिलं.
हे कोणाचे गिफ्ट? रासकटला.
आणि हे कोणाचं गिफ्ट?
काय कोणाचं?
हॅपी बर्थडे आर्या तुझं. मम्मी, मी मॅमचं
राठोड.
मम्मी, मी मॅमचं खोललं. हे कोणाचं आहे? नाव नाही.
गिफ्ट काही आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं नाही आणि गिफ्टपेक्षा बड्डेला येऊन आमच्या आर्या शौर्याला तुम्ही आशीर्वाद दिले त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. गिफ्ट फक्त हे लहान मुलाचं आकर्षण असते आणि त्यांना फुल न फुलाची पाकळी जेही पाहुणे मित्रमंडळी ज्यांनी आणले गिफ्ट तर त्यांचे पण मनापासून धन्यवाद. आणि ते गिफ्ट फोडण्यासाठी एक दिवस अख्खा, म्हणजे रात सकाळपासून उठलं तेव्हापासून मम्मी मला खोलायचे, मम्मी खोलायचे. आणि हे पहा, सुंदर असा हा पिलो आर्या शौर्याला सेम भेटले. आणि हे कोणी दिले, कारण की यावर नाव नव्हतं, तर कमेंट करून नक्की सांगा हे पिलो कोणी दिले हे.
आणि त्याच्यानंतर हे लेकरांचे जे आपण तयार करतो ना, जे गाडा वगैरे, तर ते आहेत. आणि त्याच्यानंतर बरेचसे गिफ्ट म्हणजे असे डबल डबल आले, जसं की बॅडमिंटन्स वगैरे, ते तर चार ते पाच आल्या. आणि मुलांना सर्वात आवडणारा आयटम म्हणजे केच पेन आणि त्याच्यानंतर पाऊच. हे पहा, शौर्याच्या फ्रेंडनी, तिच्या मॅडमनी कोणी कोणी पाऊच पण पाच सहा आले. आणि त्यांची खुशी एवढी होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहू शकता तुम्ही. बरेचसे म्हणजे आनंद तो वेगळाच. आणि विशेष की त्यांचा बड्डे हा सर्वात मोठा झाला, नाही तर अगोदर प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी अडचणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि हे फर्स्ट बड्डे त्यांचा मोठा. आणि हे माझ्या मैत्रिणींनी पहा, स्वराजच्या मम्मीने शौर्यासाठी सुंदर असं टी शर्ट म्हणजे शर्ट दिलेलं आणि कलर पण खूप छान आहे आणि शौर्याला पण आवडलं आणि शौर्याच्या मम्मीला पण आवडलं. Thank you ताई. आणि आर्याला पण आहे सेमच, पण आर्याचं मी ओपन केलं नाही. आणि तिकडं बघा, तिकडे त्यांची किती घाई चालू आहे गिफ्ट फोडण्याची. हे पहा, हे सुंदर असे पाऊच, हे पण हे कॉम्पास, हे पण सेमच आले तर दोघींना. Thank you. म्हणजे हे पहा, हे आर्याचं शर्ट आणि रेनबोचं होतं म्हणून आर्या दिदीला पण खूप आवडलं. आणि विशेष त्यांचे म्हणजे पूर्ण त्यांना जे खेळणे पाहिजे असतात, जसं की तो बिझनेसचा गेम, त्याच्यानंतर लुडोचा गेम, त्याच्यानंतर चेस, त्याच्यानंतर म्हणजे बॅडमिंटन, त्याच्यानंतर असं ते फक्त ते डॉल एवढुल्या एवढुल्या तर आल्याच आल्या. आणि ज्या हे मोठ्या दिसतात, एक पिंक कलरची आणि एक ही इकडं विटकरी कलरची, तर ह्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहेत. तर thank you सर्वांचे. आणि हे पहा, काय काय नेमकं लेकरांना कशी उत्सुकता असते. आणि याच्यामध्ये निघाले म्हणजे एक काचेचा बॉल, म्हणजे त्या काय वाटू लागलं, म्हणजे दोन कप येतं आणि दोन बशा, एक ट्रे, असं काहीतरी. छान आहे पण गिफ्ट पण मस्त आहे. Thank you. फक्त त्याच्यावर नाव नव्हतं कोणी दिलं. आणि बरेचसे भरपूर खेळणे चालते. तर काहींना असं वाटत होतं की घराचा पण कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं काही जणांनी घरामध्ये यूज करण्यासाठीच्या वस्तू दिलेल्या. हे पहा, हे काचेचे खूप छान कप आलेले आणि खूप क्वालिटी पण एकच नंबर. Thank you.
आता प्रत्येकाचं जर नाव जर म्हणजे भरपूर गिफ्टवर नावच नव्हते आणि होते तर त्यांचे मी आवाज म्यूट केला, त्याच्यामुळं आता मला पण लक्षात नाही नेमकं आहे कोणाचं गिफ्ट आहे काय आहे. आणि हे पहा आर्या शौर्याचा बिझनेसचा गेम. त्यांना खुशी फक्त गिफ्ट खोलण्याची, पटपट खोलणं चालू आहे. शौर्याचं तर पहा किती फास्ट चालू आहे काम. हे आमच्या भाभीने दिलेला, thank you. आणि बऱ्याचशा जणांनी म्हणजे पॉकेट पण दिलेले. आणि तुम्ही आता बाकी म्हणताल म्हणजे भरपूर त्यांना पॉकेट पण आले आणि गिफ्ट पण भरपूर सारे आले. आणि त्यांची खुशी पहा खेळण्याची. शौर्या तर माहिती आहे का, मम्मी हा गेम खेळू का, मम्मी मी हा गेम खेळू, तेच चालू होतं तिचं. आणि उन्हा म्हणजे हे पहा प्रत्येक वेळेस म्हणजे हे फोडू का ते फोडू का. आर्या पण ओपन करायचली, पण बरेचसे मला असं वाटत होतं की म्हणजे जे जड वगैरे असे लागले तर कळून जाते यात काचेची वस्तू आहे किंवा ग्लास आहेत किंवा काही आहे. हे पहा टिफिनसुद्धा आले त्यांना स्कूलमध्ये नेण्यासाठी, 2 टिफिनचे बॉक्स आले आणि पाणी बॉटल, त्याच्यानंतर त्यांच्या शैक्षणिक वस्तू, रजिस्टर, वही, पेन, बरेचसं काही काही जे लेकरांच्या जे उपयोगाला येतं आहे त्या बऱ्याचशा वस्तू आलेल्या. आणि ती छोटी डॉल, पिलो. त्याच्यानंतर ह्या पहा स्टीलच्या 2 सेमच पाण्याच्या बॉटल आलेल्या. आणि विशेष ह्या पाण्याच्या बॉटलवर नाव नाही आहे कोणी दिल्यात ते, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर सांगू शकता. ह्या स्टीलच्या 2 पाण्याच्या बॉटल सेम आहेत, त्या कोणी दिल्या आता, कारण की बऱ्याचशा म्हणायले तसं ते नावं नाहीत त्याच्यामुळं कन्फ्यूज होते. आणि पाण्याच्या बॉटल पण आवडल्या आणि लेकरांना यूज करण्यासाठी चांगल्या बॉटल आहेत त्या. त्याच्यानंतर हे पहा यामध्ये काय असेल काय असेल, कारण की बॉक्स तर दिसतंय आणि त्या बॉक्समध्ये काय असेल, चौकोनी बॉक्स. आणि इकडे शोरबाई गेममध्ये आणि तिच्या त्या कंपासमध्ये खूप तल्लीन होऊन गेली ती पाहून, केच पेन वगैरे पाहून. आणि फायनली मी हा बॉक्स फोडलेला आहे आणि बाप रे, या बॉक्समध्ये निघालेली आहे सुंदर अशी रेनबो कलरची पर्स. आणि thank you बरं, ही पर्स कोणी दिली ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण की या पर्सचं सुद्धा म्हणजे नाव नव्हतं, कोणी दिलं काय ते. आणि खूप छान वाटलं म्हणजे पर्स, कारण की उपयोगाला येते आणि लेकरं ती यूज करतात. त्यातले त्यात कलर पण खूप छान आहे, त्याच्यामुळं लेकरांना पण. आणि बापरे, चॉकलेटचे म्हणजे त्यांना ते फॅमिली पॅक तसे त्यांचे सेलिब्रेशन कॅडबरीचे 10 ते 15 आले असते. नाही नाही म्हटलं 4 ते 5 दिवस पोरींनी चॉकलेटच खात बसल्या. आणि हे पहा, शौर्याच्या हातातला टिफिन पण खूप सुंदर आलेला आहे. आणि thank you माऊ, टिफिनचा डब्बा खूप छान आहे. हे टिफिन बॉक्स दिलेला आहे मीरा माऊनी. आणि ते पहा, काढणं कसं चालू आहे, एक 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 उठणं बसणं. आणि जास्त शौर्याला फक्त त्या कंपॉसचं हे होतं आणि तिला नाही नाही म्हटलं तरी 7-8 कंपॉस आलेले, त्याच्यामुळं ती पाहतच जाऊ लागली, ही काढू का ते काढू, ते काढू का हे काढू. आणि जेवढे गिफ्ट मी ओपन केले तेवढेच गिफ्ट बाजूला पण राहिले, तर कारण की आम्ही अंदाज लावला यामध्ये फ्रेम असेल किंवा यामध्ये काचेचे भांडे असेल. दुसरे दिवशी घरी आलेली श्रावणी दिदी आणि आमच्या भांडवले काकू, कारण की श्रावणी दिदीचं आर्या शौर्याला गिफ्ट द्यायचं राहिलं होतं आणि श्रावणी दिदीनी हे गिफ्ट तयार करायला टाकले होते आणि त्याच्यामुळं तिला वेळ लागला. आणि ती म्हणजे त्या दिवशी बड्डेच्या त्या दिवशी तर आलतीच, पण तिचे गिफ्ट आलेले नव्हते. तेव्हा ती म्हणजे आर्या शौर्याला सांगून गेलती की मी तुमचे गिफ्ट घेऊन उद्या येते. आणि दुसरे दिवशी श्रावणी दिदी आली आणि श्रावणी दिदीने काय गिफ्ट आणले म्हणून शौर्या आणि आर्या किती फास्ट ओपन करण्याच्या नादामध्ये बघा फाडतायत. आणि शौरू म्हणते यात तर कप दिसतंय, कारण की तिने त्या ह्याच्यावरचा फोटो पाहून, कवरवरचा फोटो पाहून गेस केलेला. आणि शौर्याचा गिफ्ट पहा निघालं पण बाहेर. आणि मस्त असा दूध पिण्यासाठी शौर्याला हॅपी बर्थडे शौर्या आणि शौर्याचा फोटो पण आहे त्या कपवर. हे पहा किती सुंदर असा फोटो पण निघालाय. आणि शौर्याला तो कप आणि तिचा फोटो असल्यामुळं खूपच आवडला. आणि आर्याचा पण हॅपी बर्थडे आर्या आणि आर्या दिदीचा पण फोटो. खूप छान गिफ्ट आहे तर श्रावणी दिदी, दोघींचे पण गिफ्ट आवडले. आणि thank you so much सर्वांनी गिफ्ट दिले. उद्याचा व्हिडिओ नक्की.